दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस सोलापूर शहरात रिक्षा मधून दोनशे चाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त राज्य उत्पादन शुल्क विभागाने गुरुवारी सोलापूर हैदराबाद रोडवरिक्षा मधून वाहतूक होणारी दोनशे चाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त करून गुन्हा नोंदवला सविस्तर वृत्त असे की राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हातभट्टी दारू निर्मिती विक्री व वा... वाहतुकीवर कडक लक्ष ठेवण्यात येत असून गुरुवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद्ध यांच्या पथकाने सोलापूर हैदराबाद रोडवरील सोन्या मारुती पेट्रोल पंपाच्या समोरील रोडवर मुळेगाव तांडा परिसरात बजाज कंपनीच्या ऑटो रिक्षा क्रमांक एम एस तेरा बी व्ही झिरो नऊ छप्पन मधून हातभट्टी दारूची वाहतूक पकडली या कारवाईत ओंकार रवींद्र निकम वयवर्ष सव्वीस राता बक्षी हिपरगा तालुका दक्षिण सोलापूर यांच्या ताब्यातून सव्वा लाखाच्या किमतीच्या ऑटो रिक्षासह चोवीस हजार तीनशे किमतीची दोनशे चाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त करून त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी गुन्हा नोंदविला या कारवाईत विभागाने एक लाख एकोणपन्नास मुद्देमाल जप्त केला बुधवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाने बार्शी तालुक्यातील भालगाव व शेलगाव या गावाच्या हद्दीत देशी विदेशी दारूची वाहतूक करताना मोटार सायकली सह अनुक्रमे लक्ष्मण रामहरी दराडे वय वर्ष पंचेचाळीस राहता भालगाव व दशरात महिपती शिंदे वयवर्ष एकोणपन्नास राहता शेलगाव तालुका बार्शी यांना अटक केली ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद्ध दुय्यम निरीक्षक समाधान शेळखे सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर जवान अनिल पांढरे इस्माईल गोडीकट प्रशांत इंगोले व वाहनचालक रशीद शेख यांच्या पथकाने केली राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने आज गुरुवारी दुपारच्या सुमारास सोलापूर हैदराबाद रोडवरील मुळेगाव तांडा परिसरात एका ऑटो रिक्षामधून हातपट्टी दारूची वाहतूक होताना गुन्हा नोंदवलेला आहे ही कारवाई प्रभारी निरीक्षक सुखदेव सिंग यांच्या पथकाने केली या कारवाईत ओंकार रवींद्र निकम हा इसम बजाज ऑटो रिक्षामधून तीन डब्ल्यू ट्यूमध्ये हातपट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याच्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्याच्या ताब्यातून वाहनाच्या किंमतीसह दीड लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे तसेच विभागाने कालही बार्शी तालुक्यातील भालगाव व शेळगाव परिसरात दोन मोटरसायकलीवर देशी विदेशी दारूची वाहतूक होताना गुन्हा नोंदविलेला आहे बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक ला, ला, सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद